<laughs> तर राम राम मित्रांनो, मंडळी राम राम. तर आपण आज एका नवीन स्टोरीकडे आलेलो आहे. एक विरंगुळा म्हणजे entertainment आणि मोटिवेशनल पण आहे. त्याच्यातून तुम्हाला नॉलेज पण मिळणार आहे, म्हणजे गाईड पण होणार आहे, तुम्हाला मार्गदर्शन पण होणार आहे. या व्हिडिओमधून बरंच काही तुम्हाला मिळणार आहे. तर आजकाल मुलींची संख्या का कमी झालेली आहे? फक्त मुलंच का हवेत लोकांना? मुलगाच का, मुलगी का नको? मग तुम्हाला बहीण पाहिजे, मग मुलगी नको? तुम्हाला बायको पाहिजे, मुलगी नको? आई पाहिजे, मुलगी नको? अरे, या सृष्टी प्रकृतीमध्ये नर आणि नारी ह्या दोन जाती निर्माण केलेल्या आहेत. नर नारी, नारीशिवाय नराला सुद्धा होत नाही आणि नराशिवाय नारीला सुद्धा होत नाही. हे दोन नर आणि मादी, मेल आणि फिमेल निर्माण करण्यामागचा उद्देश काय? सृष्टीचक्र, सायकल चालू असावं. या सृष्टीमध्ये मूल जन्माला येणे, म्हातारा होऊन मरणे, जन्माला येणे, म्हातारा होऊन मरणे, या सृष्टीचक्रासाठी निसर्गाने ही जोडी बनवलेली आहे, नर आणि मादी. तर तुम्ही जर म्हटले आम्हाला नुसते सांडच पाहिजे, त्यांना मुली आणायच्या कुठून? तर प्रत्येकाने म्हटलं मला मुलगा हवा, मला मुलगा ना नाही तरी तो मुलगा काय तुम्हाला चोपाला टांगतो का? हां, अरे ही उत्पत्ती सायकल चालणार कसून? निसर्गाची जी सायकल आहे हे चालणार कसं मुलगी नसल्यावर? अरे तुम्ही वाईट नजरेने ज्यावेळेस मुलीकडे बघता, ते माझं सामान आहे, मी ती माझी प्रेयसी आहे, तिच्याकडे बघता, तिला पाठवायला बघता, मग तुम्हाला मुली येणार कुठून रे? प्रत्येकाने जर विचार केला मुलगी नको मुलगा हवा आहे, काय ती मुलं मुलं काय वरातीमध्ये नाचत काय? शांताबाई मुतला, पप्पी ते पारूला, मुतला चड्डीत, फाटली चड्डी, मार उड्या. अरे ह्या सांडांना आता हे जवळजवळ आता ते ह्या काळामध्ये जे सांड राहिलेत ना, त्यांचा कार्यक्रम, त्यांना पोरी नाही. पोरीनो, तुम्हाला एवढे चांगले दिवस येणार का पाहिजे तसा नवरा तुम्हाला चॉईस करायची वेळ आलेली आहे. परंतु मुलींना तुम्ही पण थोडे घरी थांबले पाहिजे, तोपर्यंत तुम्ही निघून नाही गेले. पण आता मुलींना असा धडाका धरलाय, मुलींची संख्या तर कमीच झालेली आहे, पण धडाका का धरला? तुमच्यावर चांगले दिवस यायचं वेळ आणि तुम्ही पळून जायचा तडाखा धरलाय. हे चुकीचं करताय मी पूर्ण तुम्ही, तुम्हाला खूप चांगले दिवस येणार आहेत. आता हे सांड जवळजवळ ते सांड असेच राहणार आहेत. यांना यांचं लग्न नाही आणि यांना पोरी नाही. अहो काही काही नाही, दणका धरलाय, दोन दोन पोरांच्या आया पळवून राहिलेच, कारण का भेटा नाही ना काही, पोरीच भेटा नाही. याचं कारण आहे दर हजारी मागे मेल फिमेलचं जे गुणोत्तर आहे ते घटलं गेलं. म्हणजे मुलं जर 100,000 असतील तर मुली फक्त 700-750 मुली आहेत. मग हे बाकीचे जे जे 250 राहिले यांनी फक्त बजाव पप्पी दे पारोला आणि शांताबाई मुत चड्डीत आणि फाटू दे पॅन्ट, मार उड्या. हे फक्त इकडं वरातीमध्ये नाचायला आणि नाईन्टी मारायला आणि सिगरेट ओढायला. अहो, मी आता कॉलेजच्या ग्राउंडच्या पाठीमागे जाऊन बघतोय की त्या ठिकाणी सिगरेट कोण ओढतोय, कोण दारू पितोय, कोण नाईन्टी ओढतोय, हं? आणि पाठीमागं त्यांच्या कॉलेजच्या बॅगा. अरे काय काय चाललंय? तुम्ही कॉलेजच्या बॅगा घेऊन जाता आणि त्याच्यामध्ये क्वाटरी. अरे 10वीचं कार्टन नाईन्टी हाणतंय, म्हणजे यांना शोभतं का हे? यांचा कार्यक्रम फिनिश, यांना बायको भेटणार नाही. यांनी शांताबाई करायची आणि कांताबाई करायचं, बस, बाकी काही करायचं नाही. गणपती बाप्पा मोरया, बुडवा गणपती बाप्पा. हं? याचं कारण काय माहिती का? फक्त मुलीला जन्म द्यायचा नाही, मुलालाच जन्म द्यायचा. मुलगा काय करतो? तो माझा वंश वाढवायचा, माझा वंश पुढे चालायचो. कारण कशाला तुला खड्डा घ्यायला? अरे मुलगी पण तुम्हाला सांभाळू शकते ना. अरे मुलगीसारखी सहानुभूती आणि प्रेम ह्या मादीमध्ये, जे नर आणि मादी ह्या फिमेलमध्ये जर जे प्रेम आहे ना, तर ते पुरुषामध्ये, मेलमध्ये नाही. स्त्रीमध्ये जे प्रेम असतं ना, ते पुरुषामध्ये अजिबात नाही. पुरुष हा निकरट मायाचा असतो, त्याच्याजवळ तेवढं स्त्रीसारखं प्रेम नसतं, पण स्त्रीला लगेच दया येते. तर फक्त मुलांना जन्म द्यायचा, माझा वंश वाढवायचा, मुलीला जन्म द्यायचा नाही, मुलीचा गर्भ असा असेल तर भ्रूण हत्या करायची, हे प्रकार जवळजवळ आता बंद झाले पाहिजेत. मुलीला जन्म द्या, तर मुलगा जन्माला नाही आला तरी चालेल, आता उलटा करा, आता मुलीलाच जन्म द्या. मुलगीच सर्व काही करू शकते. मुलगीपासूनच सर्व काही चांगलं होतं आणि मुलगीपासून वाईट पण होतं. म्हणजे वाईट पण गोष्टी ह्या समाजामध्ये घडत असतात. कशामुळं? तर लफडागिरी करणं, त्याच्यावर भांडण होणं. पण समाजामध्ये चांगल्या स्त्रिया जवळजवळ 99% ते फक्त 1% पोरीचं पाऊल फसत असतो, पण त्याच्याकडं आपण जायचं नाही. तर स्त्रियांमुळं सर्व काही हे सुखसमृद्धी लाभत असते, मिळत असते. स्त्रीमुळेच घरामध्ये भांडण तंटा नसतो, स्त्रीमुळेच घरामध्ये स्वयंपाक बनतो, खायला मिळतं, कपडे धुतले जातात. स्त्रीमुळेच घरामध्ये प्रेम, आपुलकी असते. स्त्री ही प्रेमळ असते, ममता असते स्त्रीकडे, पुरुषाकडे नसते. मुलांना संस्कार करायचं काम स्त्रीच करत असते. म्हणून मुलगी जन्माला आली पाहिजे. मुलगीचा गर्भ भ्रूण करू नका, ही सर्व समाजाला माझ्याकडून विनंती आहे. मुलीला जन्माला येऊ द्या. हजारी पाठीमागं मुलांचे जे हजारी गुणोत्तर आहे ते बरोबरमध्ये आणा. कारण का तर लोकांनी धडाका धरलाय, मुलगा जन्माला आला पाहिजे. तर मुलगाही नाही आला तरी चालेल, मुलगीच येऊ द्या. ही मुलगीच आपला देश घडवू शकते. मुलांचं अरे पण तुम्हाला प्रेयसी पाहिजे तिच्याकडे तुम्हाला. मी आज हे साडं या स्टँडला बघतोय, कॉलेजला बघतोय, चार चार टोळकी एका पोरीच्या मागं असतात. मग तुम्हाला मुलगी पाहिजे ना? मुलगी मग कशाला मुलगीला जन्माला घालत नाही तुम्ही?
हां, मुलगी ही जन्माला आली पाहिजे. सौंदर्य हे स्त्रीची ताकद आहे. त्याच्यामुळं स्त्रीकडे पोरं पुरुष हे आकर्षित होत असतात आणि तिच्याशिवाय जगामध्ये गत्यंतर नाही. स्त्रीशिवाय जीवनामध्ये मजा नाही. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. म्हणून स्त्री ही जन्माला आलीच पाहिजे, तर ही रिसायकल म्हणजे सृष्टीचक्रही चालू राहील आणि सुखी जीवनही चालू राहील. पुरुषाला स्त्री ही आवश्यक असतेच. स्त्रीशिवाय मजा नाही मित्रांनो. तर असाच तुम्हाला मी एक किस्सा सांगतो. एकाने त्याची बायको जाळून टाकली. त्याला कोणीही, त्याला खूप आता त्याची तुम्हाला माहीत असेल त्याची परिस्थिती काय झाली असेल. त्याची मुलं इकडं तिकडे निघून गेली. त्याला स्त्रीचं ध्यान होते, मला एक बायको पाहिजे. कुणाला त्याने लाख प्रयत्न केले, याला 500 दे, त्याला 1000 दे, मला बायको बघ. पण त्याला त्याला आत्ताशी कळालं का स्त्रीची किंमत काय आहे. तर त्याला ध्यान होत असेल. हं? तर पण तुझं ध्यान आता तर पहिली मारली, तुला कोण बायको द्या तर बाळावं. अशा प्रकारचे कृत्य लोक करतात. असं करू नका. मग तुम्हाला स्त्रीची किंमत ही नसल्यावर कळते. म्हणून स्त्री जन्माला येऊ द्या, मुलगी जन्माला येऊ द्या, त्यावेळेस तुम्ही आनंद साजरा करा, मस्त साजरा करा आनंद. आणि स्त्रीमध्ये एवढी ताकद आहे ना करण्याची, तेवढी पुरुषामध्ये नाही. स्त्रीकडं ताकद म्हणजे शारीरिक ताकद पुरुषाकडं आहे, पण स्त्रीकडं मानसिक ताकद आहे. ते काय जे करू शकते ते पुरुष करू शकत नाही. त्याच्यामुळं स्त्रीला सन्मानाने वागवा, आपल्या बायकोला सन्मानाने वागवा, आपल्या मुलीवर प्रेम करा, मुलगीला जन्माला घाला, आनंद उत्सव साजरा करा. हेच मला ह्या व्हिडिओमधून सांगायचं आहे. तर स्त्रियांची संख्या याच्यामुळं कमी आहे की स्त्रियांची, मुलींची भ्रूण हत्या केली जाते, मुलांना जन्माला घातलं जातं. पण असं उलटं करू नका, मुलीला जन्माला येऊ द्या, आनंद साजरा करा. तरच ह्या देशामध्ये आपल्या तिच्यामध्ये सृष्टीचक्रामध्ये सृष्टीचक्र चालू राहील आणि मजा आल्याशिवाय राहणार नाही. स्त्री ही आवश्यकच आहे मित्रांनो. चला मित्रांनो, माहिती आवडली असेल तर नक्की, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन दाबा. भेटूया पुढच्या स्टोरीमध्ये. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.